HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
मालेगाव महानगरपालिकेचे आयुक्त साहेब सन्मान्य जाधव साहेब यांना मी मालेगाव शहरात 520 कोटी रुपयाचा एवढा मोठा प्रोजेक्ट भुयारी गटारचा चालू आहे, त्या संदर्भात निवेदन देण्यासाठी आलो. निवेदन म्हणजे मी साहेबांना कोर्टाची नोटीसच दिलेली. मालेगाव कोर्टात मी धाव घेतलेली आहे की वेळोवेळी आंदोलनं करून, निवेदनं देऊन, रेप्युटेशन आणून माजी नगरसेवक, माजी गटनेता यांनी सगळ्यांनी या ठिकाणी निवेदनं दिले आणि समक्ष भेट घेतली, पण इथल्या कोणीही या 520 कोटी रुपयाच्या प्रोजेक्टला जुमानत नाही. म्हणून आज मी सक्षमपणाने मी माझ्या प्रभागात माझ्या आजूबाजूला काम चालू आहे भुयारी गटारचं. ते काम चालू असताना जेव्हा मी बघितलं की एका घंट्यात चेंबर बनवतात, एका तासात चेंबर, एवढं मोठं चेंबर बनवतात, 7 फुटाचं उंचीचा, 7-8 फुटाचं, त्याच्यात माणूस उतरून जाईल. आणि ते चेंबर इतकं निकृष्ट दर्जाचं आहे की त्यांचीच ट्रॅक्टर टुक्टर जर तिथं काही मलबा बिलबा काढण्यासाठी आला, माल टाकण्यासाठी आला, तर ते आजच धसू राहिले. म्हणजे एवढा मोठा 520 कोटी रुपयाचा प्रोजेक्ट तुम्ही सायन्सचं पाईपलाईनच्या माध्यमातून घेऊन जाताय, ही कोणत्या पद्धतीची भुयारी गटार? की 520 कोटीचं जे काम चालू आहे भुयारी गटर संदर्भात, पण एवढा मोठा प्रोजेक्ट असताना त्या ठिकाणी गांगुर्डे साहेब म्हणजे संबंधित जे येत नाही, सिटी इंजिनियर आहे की त्या ठिकाणी आलं पाहिजे. म्हणजे सांगायचा मुद्दा असा आहे की ते चेंबर बनवून राहिले, त्या चेंबरमध्ये कोणत्या पद्धतीचे पाईप टाकू राहिले, कोणत्या पद्धतीचं का पाणी जाणार आहे, असं कुठलंही लोकांना समजत नाही. जिथं वाटलं तिथं विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर धडाधड तुम्ही काम चालू केले. आता आमचा मुद्दा असा होता पहिला का आम्ही सगळे 4 महिन्यापूर्वी तुम्हाला रेप्युटेशनसह सगळ्या नागरिकांनी, मालेगाव शहरातल्या लोकप्रतिनिधींनी, राजकीय लोकांनी, सगळ्यांनी भुयारी गटार संदर्भात निवेदन दिलं. सिटी इंजिनियर साहेबांनी त्यावेळेस उत्तर दिले की आम्ही तुम्हाला व्हिडिओ चित्रीकरण दाखवू, याचे डिझाईन दाखवू आणि पाण्याचा निचारा कसा होईल मग काम चालू करू. असं कुठलंही न होता आणि तुम्ही बी कुठलं प्रशासन आमचं ऐकत नाही. आम्ही तक्रारी किती करायच्या, किती आंदोलनं करायचे, आम्ही वाईटपणा घ्यायचा का लोकांशी किंवा ज्या ठेकेदारांशी? त्याच्यामुळं मी न्यायालयात गेलेलो आहे त्या संदर्भात आणि आपल्याला न्यायालयाची नोटीस येण्याच्या अगोदर आपल्याला अवगत करण्यासाठी आलो की उद्याला न्यायालयाचं म्हणणं असेल, त्याच्यातली प्रोसेस असेल, त्याच्यातली कलमं असेल, आम्ही 2 महिन्याचा अल्टिमेटम, माझं प्रसारमाध्यमांना सांगणं आहे, 2 महिन्याचा अल्टिमेटम आपण सन्मान्य आयुक्त साहेबांना देतोय. 2 महिन्यात या सगळ्या गोष्टींची इन्क्वायरी लावली पाहिजे यांच्या माध्यमातून आणि सखोल चौकशी करून त्याच्यावर विभागीय चौकशी होऊन हे काम चांगल्या प्रतीचं झालं पाहिजे, हीच आमची भावना आहे. म्हणून तुम्ही इतकं निकृष्ट दर्जाचं काम करून झपाट्याने आम्ही मागत आपल्या प्रसारमाध्यमातून जाबीरभाई यांना रमजानपुरा, मालेगाव शिवार आणि द्याना परिसरात नेलं, तर त्या ठिकाणी जिथपर्यंत जंगलमध्ये कोणाचा वास्तव नाही, कोणी राहत नाही, त्या ठिकाणी आपली ठेकेदार आपली क्वांटिटी पुरी करून आणि प्रशासन त्याची MB record करते.
आम्ही आत्ता तुम्ही विषय काढला की जंगलामध्ये भुयारी गटर करताय, तर त्याबाबतची बातमी प्रसार झाल्यानंतर आम्ही शहर अभियंता बच्छाव यांना विचारलं असता ते म्हटलं की हे जे सगळं गावातली सगळी भुयारी गटर आहे त्याचा आउटलेटचा तो विषय आहे, असं त्यांनी सांगितलं.
माझं म्हणणं त्या ठिकाणी हे आहे, तर आउटलेटचा विषय किती मोठा असू शकतो? तुम्ही माझ्या संघ चला आणि त्या बच्चा साहेबांना पण घ्या की त्या ठिकाणी तुम्हाला मी 6 इंची पाईपलाईन दाखवतो ना. म्हणजे ते फक्त त्यांचं जी गोष्ट आहे ना, बच्चा साहेबांची गोष्ट काढली तुम्ही. बच्चा साहेबांची यावेळेस 2 मिटिंगा झाल्या, गटनेते सुनीलाबा सन्मान्य सुनीलाबा गायकवाड देखील होते. त्यांना उत्तर देताना त्यांनी त्या सांगितलं की आम्ही डिझाईन चेंज करू, तुम्हाला समजून सांगू, व्हिडिओ चित्रीकरण दाखवू आणि मग पुढच्या कामाला लागू. आणि दुसरी वेळ स्टेटमेंट बदलता ते फोन केला, ती डिझाईन आम्ही नाही दिली, ती वरून सँक्शन होती. सिटी इंजिनियर तुम्ही नाही, शहर अभियंता तुम्ही, तुमचं काम आहे डिझाईन कशी बनवायची कशी पाठवायची. एवढं मोठं 10 लाख पॉप्युलेशनचं गाव आहे, जलमलचा निचरा किती मोठ्या पद्धतीने पाहिला होता, किमान 6.5-7 कोटीची माणूस जाईल एवढी मोठी भुयारी गटर RCC development झाली पाहिजे होती. या बाबतीचा मी मान्य करतो. बाकी तुम्ही 6 इंच पाईपलाईन टाकून कोणत्या प्रकारचे तुम्ही निचरा दाखवणार? म्हणजे उदाहरणार्थ MB record करून फक्त पाईपलाईन आथरायची आणि त्या ठिकाणी 30-70चा जो प्रोजेक्ट होता 100 कोटी रुपयाचे आपले सिमेंट रस्त्याचे मंजूर होते, ती घाई गर्दीने याच्यावर फटाफट टाकायचं म्हणजे भुयारी गटर उद्याच्या गोष्टीला दबून जातो. एवढा मोठा 520 कोटीचा प्रोजेक्ट, म्हणजे 520 कोटीचा प्रोजेक्ट यांना पूर्णच्या पूर्णपणे भ्रष्टाचार करून खायचा आहे. म्हणून हे काम कसं होऊ द्यायचं नाही, त्या ठिकाणी न्यायालयात धाव घेतली आणि स्वतः कमिशनर साहेबांना सांगितलं की 2 महिन्याच्या आत जर तुम्ही विभागीय चौकशी करून या संबंधित अधिकाऱ्यांवर डिझाईन बनवणाऱ्यावर गुन्हा दाखल जर नाही झाला तर आपण सजेचे साक्षीदार पात्रता होऊ शकता. म्हणून ही नोटीस आपल्याला, मी आपल्याला न्यायालयात ओढल आणि ओढल्याशिवाय राहणार नाही आणि होणाऱ्या परिणामाला आपण जबाबदार राहा. मी आज समक्षपणे लेखी स्वरूपाचे निवेदन देऊन आणि आयुक्त साहेबांना कोर्टची नोटीससुद्धा समक्ष बजावलेली. आम्ही आता काम कुठं बंद पाडत नाही भुयारी गटारीचं, पण जे होतंय ते चांगल्या दर्जाचं आणि चांगलं या नागरिकांचा 520 कोटी रुपयाचा प्रोजेक्ट मालेगाव शहराचा हा वायबार जायला नको, म्हणजे सुज्ञ नागरिक म्हणून माझी जी जबाबदारी होती ती मला पार पडायची, म्हणून आयुक्त साहेबांना मी आज ही नोटीस देण्यासाठी समक्ष आलेली.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.